Hi friends, welcome back to Trendy Fashionista. रोज वापरासाठी असो किंवा बाहेर येण्या जाण्यासाठी सध्या अनेक जणी या साडीऐवजी ड्रेस घालणे पसंत करतात आणि साड्यांप्रमाणे सध्या ड्रेसेसमध्येही नवनवीन डिझाईन्स, पॅटर्न्स आणि कलर्स बघायला मिळतात. अनेकींना ड्रेस घालायला आवडतात, पण कोणत्या पॅटर्नचे ड्रेस घ्यावेत हेच समजत नाही. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशन ट्रेंडमध्ये असलेले ड्रेसचे काही पॅटर्न्स पाहणार आहोत. सध्या प्युअर कॉटन, मलमल कॉटन, चिकनकारी वर्कचे cotton designer suit, kurta set, palazzo set, shimmer organza co-ord set खूपच ट्रेंडमध्ये आहेत. अशा पॅटर्नचे ड्रेस तुम्ही खरेदी करू शकता. प्लेन असोत किंवा प्रिंटेड, अशा ड्रेसची सध्या खूपच डिमांड आहे. शॉर्ट, लॉंग अशा सर्वच पॅटर्नच्या कुर्ती सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. अनारकली कुर्तीजमध्ये नेहमीच नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स बघायला मिळत असतात. जर तुम्हाला पारंपरिक आणि हटके असा लुक हवा असेल तर तुम्ही असे अनारकली ड्रेस ट्राय करू शकता. अनारकलीमध्ये pink, yellow, green, sky blue या कलर शेडमध्ये लाईट फॅब्रिकचे अनारकली पॅटर्न सध्या पाहायला मिळत आहेत. अनारकली ड्रेस दिसायला खूपच ट्रेंडी दिसतात आणि तितकेच आरामदायी असतात. सध्या कटवर्क kurti set ही खूपच फॅशनमध्ये आहेत. या पॅटर्नच्या कुर्तीजमध्ये स्लीव्जवर कटवर्क पाहायला मिळते, नेकवर कटवर्क डिझाईन पाहायला मिळते. अशा प्रकारचे ड्रेस शाही आणि क्लासी स्टायलिश दिसतात. तुम्ही कोणत्याही प्रकारची कुर्ती घाला, त्यावर कटवर्क दुपट्टा कॅरी केला तरी तुमचा लुक खूप आकर्षक दिसतो. कटवर्क कुर्ती सेटचा हा नवीन आणि लेटेस्ट पॅटर्न तुम्ही फॅन्सी लुकसाठी नक्की ट्राय करू शकता. सुंदर आणि सिंपल लुकसाठी असे लेस पॅटर्नचे kurti set नेहमीच फॅशनमध्ये असतात. या कुर्तीमध्ये युनिक आणि अट्रॅक्टिव्ह डिझाईन्स बघायला मिळतात. सध्या कॉर्ड सेट हा फॅशनच्या दुनियेत नवीन ट्रेंड करत आहे. असे सूट फक्त कम्फर्टेबलच नाहीत तर स्टायलिश आणि सुंदरही दिसतात. यामध्ये सध्या अनेक मॉडर्न आणि क्लासी डिझाईन्स आले आहेत. कॅज्युअल आणि फॉर्मल इव्हेंटसाठी कॉर्ड सेट हा बेस्ट पर्याय आहे. सध्याच्या कॉर्ड सेटमध्ये लाईट फ्लोविंग फॅब्रिकचा वापर केला जात आहे, त्यामुळे असे कॉर्ड सेट प्रत्येकजणी आपल्या वॉर्डरोबमध्ये ॲड करू शकतात. असे मॉडर्न आणि ट्रेंडी लुकचे फ्युजन असलेले कॉर्ड सेट स्त्रियांच्या पसंतीत खूपच उतरलेले आहेत. त्याचबरोबर फ्रंट कट kurti set ही सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. ज्या तरुणी नेहमीच काहीतरी नवीन ट्राय करायचा प्रयत्न करत असतात त्यांच्यासाठी या डिझाईनच्या kurti set अगदी बेस्ट आहेत. असे फ्रंट ओपन कुर्ती घातल्यानंतर एलिगंट आणि मॉडर्न वेअर फील येतो. प्लेन कुर्तीज देखील सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा कुर्तीजमध्ये स्टाईल करणेही सोपे असते. वेगवेगळ्या बॉटमसोबत, वेगवेगळ्या दुपट्टासोबत अशा कुर्ती स्टाईल करता येतात. V neck, sweetheart neck, U neck, zero neckline अशा नेकलाईनमध्ये तुम्ही कुर्ती स्टिच देखील करून घेऊ शकता. खूपच ट्रेंडिंग अशा या नेकलाईन्स आहेत. ज्या लूज फिटिंगमध्ये कुर्तीज असतात अशा सर्व कुर्तीज यावर्षी ट्रेंडमध्ये असणार आहेत, त्यामुळे अशा कुर्तीजमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.